महाभारत झाल्यानंतर पांडव स्वर्गाच्या दिशेने जात होते, ती ही जागा आहे आणि इथूनच पांडव स्वर्गाच्या दिशेने गेलेले आहेत. ते हे विलेज आहे माना विलेज. माना गावची मावशी मावशी आपल्याला भेटलेली आहे फायनली. मी तुम्हाला मावशी मावशी बोलत होतो. ही कसली असेल? ही आहे ग्रीन टी. तुम्हाला वाटेल की ह्याच्यामध्ये वेगळं काहीतरी आहे.
सरस्वती नदीचा उगम, त्यानंतर पाच पांडवाचा स्वर्गमार्ग, त्यानंतर गणेश गुफा, व्यास गुफा.
एक्सप्लोर विथ जय या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आहे माना विलेजमध्ये आणि माना विलेजला हा जो गेट आहे, हा गेटमधून एंट्री केली जाते. माना विलेज असं बोललं जातं की हे विलेज आहे, पहिलं विलेज आहे पूर्णपणे आपल्या भारताचं, इंडियाचा हा. सो हाच रस्ता आहे पूर्णपणे. इथे तुम्हाला गणेश गुफा, वेदव्यासजींची गुफा आहे आणि त्याचसोबत तुम्हाला भीमपूल आणि सरस्वती मातेचं पण मंदिर बघायला भेटतं. खूप छान आहे इकडे पूर्ण. जे डोंगर, त्या डोंगराच्या पलीकडे तिबेटियन म्हणजे चायना बॉर्डर आहे. 50 किलोमीटरवरती इथे बॉर्डर आहे, चायना बॉर्डर. तर आपण बघूया आतमध्ये कशा प्रकारे आहे माना विलेज. तुम्हालाही एक्सप्लोअर करतो. सो चला माझ्यासोबत, मी दाखवतो तुम्हाला माना विलेज. सो आज गर्दी खूप जास्त नाही आहे, कमी आहे. खूप छान आहे आणि हे पूर्णपणे इथूनच जातात माना विलेजला. जर कोणी येणार असेल, हा रस्ता तुम्ही बघू शकता. हा रस्त्याने आपल्याला जायचंय. चला. अंकल जी, आप मुझे बता सकते हैं, हम लोग महाराष्ट्र से आए, आपका नाम?
नरेंद्र सिंह रावत. यहाँ से बॉर्डर लग गया.
ये बॉर्डर मतलब चाइना?
चाइना यहाँ से 50 किलोमीटर आगे तक हमारा इलाका है और वहाँ से चाइना लग गया.
हाँ? यहाँ से?
चाइना क्या, वैसे तिब्बत है, लेकिन तिब्बत पे कब्जा उसका है, चाइना का है.
हाँ.
हमने तो खुद देखा, जब हम छोटे थे, वो तिब्बती लोग यहाँ आते थे व्यापार करने के लिए और हमारे गांव के लोग तिब्बत व्यापार करने जाते थे. ये हमने देखा हुआ.
ये फर्स्ट विलेज भी?
हाँ, ये वैसे फर्स्ट विलेज तो ये तुम्हारा मोदी ने कहा है, लेकिन हमारे हिसाब से ये लास्ट विलेज है. आप नीचे से आ रहे हैं, महाराष्ट्र तो नीचे को है ना, इधर से आते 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 आखिरी में आ रहे हैं आप, तो इसका मतलब ये आखिरी गांव है. लेकिन हम भद्रपुरी है, यहाँ पर जो है जो उपनिषद है, वेद वगैरह लिखे, सारा यहीं लिखे गए हैं. ये पहले यहाँ गुरुकुल हुआ करता था.
गुरुकुल?
जी हाँ, व्यास जी और अन्य जो बड़े बड़े तपस्वी ऋषि मुनि लोग थे, यहीं रहते थे. तो वो तब गुरु शिष्य परंपरा था.
ओके ओके हाँ.
हाँ, तो तब यहाँ जो है, जो भागवत है, वेद पुराण, जितने भी वेद पुराण सब यहीं लिखे गए यहाँ पर. और इससे ऊपर एक जो है कल्पग्राम जगह है एक.
कल्पग्राम.
कल्पग्राम यहाँ से करीब 4-5 किलोमीटर ऊपर है. वहाँ बहुत बड़ा मैदान है, तो वहाँ ऋषि कुछ लोग वहाँ रहते थे, कुछ यहाँ रहते थे.
ठीक, तो यहाँ पर जो महाभारत जी है वहीं पर लिखा गया है, व्यास जी ने कहा और गणेश जी ने लिखा है। वो यहीं पर आपने गए होंगे गणेश को आगे।
यस, हम लोग गणेश गुफा गए, व्यास गुफा गए, भीम पुल.
हाँ ठीक है। बाकी जो है जब जो है महाभारत जो समाप्त हो गया था, तब जो है जो पांडव लोग हैं इन पर जो है अपना गोत्र हत्या का वो लग गया था।
हाँ, यस.
तो वो शिव के पास गए, तो शिव ने बड़ी मुश्किल से इनको दर्शन कहाँ दिया? केदारनाथ में।
हाँ,
केदारनाथ में वो भी उन्होंने वहाँ पर बैल का रूप धारण कर लिया था और वो दलदल था वहाँ। केदार का मतलब होता है दलदल, तो वो दलदल में धंस गए, तो पीछे से भीम ने उनका पूंछ पकड़ लिया था वहाँ पर। तो आपने देखा होगा केदारनाथ में जो पत्थर का वो है मूर्ति ऐसा है। तो वहाँ पर तब भगवान ने कहा कि भाई ठीक है, मैं तुम्हारा जो है तुमको तुम्हारा पाप जो है दूर करता हूँ। तो फिर वहां से वो स्वर्ग को गए इधर से।
यही रस्ते से चले गए.
हाँ, यही रास्ते से गए। और यहाँ पर से भीमपुल में जो है, क्योंकि नदी सरस्वती नदी पर पुल नहीं था, तो तब भीम ने पत्थर का जो है पुल बना करके वो पार हुए।
हाँ,
फिर धीरे धीरे।
छोट्या छोट्या गोष्टी आहेत दुकानामध्ये, म्हणजे एवढं काही नाही, पण ह्या भारी अशा गोष्टी आहेत, घेऊन जातात. आणि आपल्याला मानाची मावशी तिच्याकडे पण जायचं आहे. खूप मस्त आहे घरांची डिझाईन बघा, घरं पण बघा एकदम छान आहेत. बघा तुम्ही कशा प्रकारे विणत आहेत ते. उंच उंच डोंगर, थंडगार हवा, खूप छान वाटतं ॲक्च्युली. खरंच यावं मी म्हणतोय प्रत्येकाने. स्वतः प्रमुख गेट बशी आलेलो आहे, तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, व्यास गुफा हा मार्ग आहे, गणेश गुफा माझ्या राईट साईडला आहे आणि सरस्वती नदी आणि भीमपूल मला राईट साईडून जाऊन मला लेफ्ट साईडला येणं गरजेचं आहे. आणि तुम्ही पूर्णपणे बघू शकता हाच तो गेट आहे आणि हे पिट्टोवाले. सो इथूनच मला जायचं आहे. पहिलं मी जाणार व्यास गुफा, त्याच्यानंतर गणेश गुफा. यहाँ से जाने का है अंकल और यहाँ से आने का है. चलो अभी हम जाते हैं. राईट साईडला निघालेलो आहे. मला राईट साईडला गणेश गुफा, व्यासजींची जी गुफा आहे ती बघा. गणेशजी गुफा, इथे चप्पल वगैरे काढू शकतो, कारण वरती अलाउड नाही आहे. सो जाऊया आपण. तीच आहे गणेश गुफा. तिथे कॉईन वगैरे चिपकवले जातात. सो ओ बापरे, गणेश गुफा एकदम काय भारी भारी वाटते. आता मला व्हिडिओ काढून देणार नाही, त्यामुळे इथं व्हिडिओ स्टॉप करतो. महाभारत व्यास जी सांगत होते तेव्हा गणेश भगवान यांनी महाभारत लिहिलं होतं, ती ही जागा गणेश गुफा.
वेद व्यास महाराज के। तो ऐसे पुण्य धाम पे आने का मौका बार बार नहीं मिलता और हर किसी को नहीं मिलता। भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेनो, एक ही जन्म के नहीं, जन्म जन्म के भाग्य उदय होते तभी जाकर यहाँ पे आने का सौभाग्य मिलता है। तो वेद व्यास जी ने इसी पावन गुफा में बैठ करके जितने भी हमारे ग्रंथ वेद पुराण हैं वो यहीं पे लिखे थे। लेकिन महाभारत को लिखने के लिए समय कम था, द्वापर का अंतिम समय था, कलयुग आने वाला था, इसीलिए इन्होंने गणेश जी का आवाहन किया। तो व्यास जी ने कहा मेरी भी शर्त रहेगी, मैं भी जिस श्लोक को कहूँगा सोच समझ करके लिखना। तो यहाँ से व्यास जी महाभारत बोले, गणेश गुफा में गणेश जी लिखे।
वेद व्यास जींनी पूर्णपणे महाभारत सांगितलं होतं. हीच ते आहे व्यास गुफा. 300 मीटर वरती आहे भीमपूल आणि हाच रस्ता जर कधी आलात तर इकडून तुम्ही वरती जायचे तुम्हाला वेद व्यास गुफा, आणि ह्या साईडला तुम्हाला जायचंय भीमपूल आणि सरस्वती मातेचं जे उगम झाले त्या ठिकाणी. तर कसं असतो एक पुस्तक तशा प्रकारे आहे ते पूर्णपणे. माना गावची मावशी मावशी आपल्याला भेटलेली आहे फायनली. मी तुम्हाला मावशी मावशी बोलत होतो. ही कसे आहात?
अच्छी हूँ मैं, अच्छी.
अच्छे आहात. कसं जेवण झालं का? जेवण झालं का?
खा लिया.
खा लिया बोल रहे हैं. तो बघा ते ती कशा प्रकारे हे कर. यात्री कम हो गए क्या?
हाँ, कम हो गई यात्री, सामान ही नहीं लेते हैं यात्री.
ये क्या है?
Green tea.
हे बघू शकता तुम्ही, ग्रीन टी आहे पूर्णपणे.
20 रुपीज.
20 रुपयाची ग्रीन टी आहे.
ले लो टोपा, ले लो स्वेटर, मोजे, शाल.
बाय बाय, भेटू पुन्हा.
बाय. बाय बाय बेटा.
तर मानागावच्या मावशीला भेटलो, बरं वाटलं. दर दर टायमाला येतो, मानागावच्या मावशीला भेटूनच जातो. माना विलेज जेव्हा महाभारत झाल्यानंतर पांडव स्वर्गाच्या दिशेने जात होते ती ही जागा आहे आणि इथूनच पांडव स्वर्गाच्या दिशेने गेलेले आहेत. ते हे विलेज आहे माना विलेज. ह्या साईडला सरस्वती नदी, सरस्वती मातेचं मंदिर आणि भीमपूल हे आहे. आता मी आलेलो आहे सरस्वती मातेचं मंदिर, जे की माना विलेजमध्ये आहे. आतमध्ये जाऊन देत नाही, पण हे व्यास जी आहेत आणि हे मंदिर आहे.
तो आणि स्वर्गारोहण की ओर बढ़ते हुए इस स्थान पर सरस्वती नदी को पार करने के हेतु महाबली भीम निर्माण किया था. इस पुल से पार होकर पांडव आगे बढ़े थे, तब ये पुल भीम पुल नाम से प्रसिद्ध हुआ है. बघा, आणि तोच जो दगड आहे तो हा दगड आहे. बघा, हा इथून पाच पांडव स्वर्गाला गेले होते आणि पाच पांडवांच्या पाच मूर्त्या आणि द्रौपदीची अशा सहा मूर्त्या आहेत. आणि इथून एक साधारणतः 5 ते 6 किलोमीटरवरती वसुंधरा वॉटरफॉल आहे. असं बोललं जातं की पापी माणसांवरती तो वॉटरफॉलचं पाणी पडत नाहीये असं बोललं जातं. मी तर कधी गेलो नाहीये, पण बोलतात.
ॲक्च्युली इथे आलो, इंडियाचा फर्स्ट विलेज आहे, बघून खूप बरं वाटलं. आणि आता आम्ही आलो आहे, मुंबईवरून आलो इकडे आणि त्यानंतर फर्स्ट टाईमच आहे माझे आणि बघितले, खूप सुंदर आहे. सरस्वती नदीचा उगम, त्यानंतर पाच पांडवाचा स्वर्गमार्ग, त्यानंतर गणेश गुफा, व्यास गुफा, हे फक्त बघितलेलं, ऐकलेलं, पण ते प्रत्यक्ष बघण्यामध्ये जे अनुभव आहे आणि जे स्पिरिच्युअल फिलिंग आहे ते आज आली आहे आणि ते आज खूप बरं वाटतंय बघून की बघितलं ती गोष्ट. Thank you.
ह्या ज्या पुड्या आहेत ना, ह्या पुड्या, ही जी पुडी, आता तुम्हाला काय वाटतं ही पुडी कसली असेल? ही आहे ग्रीन टी. तुम्हाला वाटेल की ह्याच्यामध्ये वेगळं काहीतरी आहे. ही किडनी स्टोन वगैरे होतो ना, त्यासाठी किडनी स्टोनचे पुडे आहेत. और ये जो है ना, ये शुगर, ज्याला डायबिटीज वगैरे आहे ना, ते त्यासाठी आहे. नेक्स्ट टाइमला येणार आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करून सांगा, मी नक्कीच घेऊन येईल. पेंटिंग पण भारी केलेली आहे ॲक्च्युली गावामध्ये.
वैसे जल्दी आएंगे, इतना टाइम नहीं है। कढ़ाई पक्का।
मस्त आहे ना एकदम.
पूरा हाथ से बुना हुआ है.
हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता एक्झिट गेट आहे, इथून एक्झिट होते. मगाशी आपण तुम्हाला दाखवतो, हा पूर्णपणे गेट आहे. तुम्ही जर कधी आलात तर इकडून तुम्हाला यायचं आहे आणि ह्या गेटच्या आतमध्ये जायचं आहे.